ठेकेदाराने रुग्णवाहिका योजनेच्या टेंडरमधून 55% नफा देण्याचा हिशोब एका नेत्यापुढे मांडला. या टेंडरमधून 2-2.25 हजार कोटी रुपये मिळण्याची खात्री पटताच नेत्याच्या यंत्रणेने जुन्या ठेकेदाराला बाजूला करीत नवे टेंडर काढण्यापासून ते दुप्पटीने फुगवून त्याच्या अटी शर्तीही एक हाती तयार केल्या. टेंडरमध्ये एक शब्दही इकडे तिकडे होणार नाही याची काळजी घेण्याची ताकीदही थेट आरोग्य खात्याच्या आयुक्तांना दिली गेली. रुग्णवाहिकेचे 3.5-4 हजार कोटी रुपयांचे टेंडर 8000 कोटींपर्यंत फुगवून सरकारमधील मंत्र्याच्या नातेवाईकाला हे कंत्राट आता देण्यात येत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांना बदलीचा धाक दाखवून त्यांना गप्प बसवण्यात आले. टेंडरच्या प्रक्रियेची ई फाईल करण्याऐवजी फायलीत खाडाखोड करण्याच्या हेतूने हार्ड फाईल तयार करण्यात आली. Mahayuti सरकारमधील नेत्यांचे 12ही महिने खिसे गरम ठेवणाऱ्या आणि मंत्र्यांना परदेशवाऱ्या घडवणाऱ्या ठेकेदाराला हे काम देण्याचा आटापिटा अख्खा सरकारनेच केला आहे. टेंडरसाठी 21 दिवसांचा अवधी अपेक्षित असतानाही केवळ 7 दिवसातच टेंडर उघडण्यात आले. नव्या ठेकेदाराला वर्षाला 900 कोटी मिळण्याचा अंदाज. या योजनेतून राज्यभरात सुमारे 1756 रुग्णवाहिकांतून सेवा पुरवण्यात येणार आहे. त्यात 1255 मोठ्या वाहनांसह 255 ॲडव्हान्स लाईफ सपोर्टिंग रुग्णवाहिका, 166 दुचाक्या, पाण्यातून जाणाऱ्या रुग्णवाहिकांचाही त्यात समावेश असेल. जुन्या ठेकेदाराला या योजनेसाठी महिन्याकाठी 33 कोटी रुपये मोजले जायचे, तर नव्या टेंडरमध्ये नव्या ठेकेदाराला महिन्याकाठी 74 कोटी 29 लाख रुपये देण्याची तयारी सरकारने दाखवली आहे. म्हणजे नव्या ठेकेदाराला वर्षाला 900 कोटी रुपये दिले जाणार आहेत. त्यानुसार 10 वर्षात सरकारच्या तिजोरीतून सुमारे 8000 कोटी ठेकेदाराला देण्यात येणार आहेत. गर्भवती बाळंतिणीसह अपघातग्रस्तांचा आधार ठरलेल्या सरकारी रुग्णवाहिकेतून वारेमाप पैसा खाण्याची शक्कल शिंदे फडणवीस पवार सरकारमधील मंत्र्यांनी सोडलेली नाही.